खानापूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार अनिल भाऊ बाबर यांचे वयाच्या चौऱ्याहत्तराव्या वर्षी आकस्मिक निधन झालं होतं. रक्षा विसर्जन विधी गार्डी येथील जीवन प्रबोधिनी महाविद्यालय प्रांगणात आज सकाळी नऊ वाजता अलोट जनसागराच्या आणि विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीत भावपूर्ण वातावरणात पार पडलाय. दुष्काळी खानापूर आटपाडी मतदारसंघातील पाणी प्रश्नासाठी आणि टेंभू योजनेच्या पूर्णत्वासाठी सातत्याने शासन दरबारी अहोरात्र पाठपुरावा करणाऱ्या आमदार अनिल बाबर यांचं जीवन संघर्षशील होतं. त्यांच्यासारख्या संघर्षशील नेत्याच्या निधनामुळे sangli जिल्ह्याच्या राजकारणाची आणि पाणीप्रश्न चळवळीची मोठी हानी झाली आहे. आमदार बाबर यांचं व्यक्तिमत्व हे राजकीय, सामाजिक क्षेत्रातील कार्यकर्त्यांना सदैव मार्गदर्शन, प्रेरणा देत राहील. आमदार अनिल भाऊंची अकाली एक्झिट ही न भरून निघणारी पोकळी आहे. सर्वसामान्य जनतेचे तारणहार आणि आधारवड नेतृत्व आमदार अनिल भाऊ बाबर कायमच सर्वांच्या स्मरणात राहतील. अनिल भाऊंचं टेंभू योजनेच्या सहाव्या टप्प्याचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी सर्वांनी मिळून योगदान देऊया असं आवाहन करत बाबर कुटुंबियास या शोकप्रसंगातून सावरण्याचं बळ मिळो आणि अनिल भाऊंच्या आत्म्यास चिरशांती लाभो अशा भावपूर्ण शब्दात अनेक मान्यवरांनी आदरांजली वाहिली. यावेळी माजी मंत्री शिवाजीराव नाईक, आमदार मोहनराव कदम, शिवप्रतिष्ठानचे संस्थापक संभाजी भिडे गुरुजी यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवरांसह खानापूर मतदारसंघातील कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.